तर भावांनो, आता चाललोय नदीकडं. म्हणजे आम्हाला जरा वेगळं वाटलं, नदीला जरा पाणी पहिल्यापेक्षा जास्त दिसतंय. म्हणून ही पाऊस तर तुम्ही बघितलाच मागाच्या व्हिडिओमध्ये कसला खतरनाक आहे. सध्या तुम्हाला इथनं जर बघायचं म्हणलं तर नदीची पात्रता एवढी वाढली ना, लय म्हणजे इथं बेमाप पाऊस चालू आहे. साध्या सुद्धा वारकऱ्याला तर इथं थांबणं शक्यच नाही. लय म्हणजे खूप बेकार पाऊस चालू आहे. असं धबधब्यावरची फिलिंग येते. तुम्ही कोकण महाबळेश्वरला जाण्यापेक्षा एकदा देहूला येऊन जावा, किंवा त्याच्यापेक्षा जर जास्तच जर एन्जॉय करायचं असेल तर एकदा पालखी सोहळ्याला या. तुम्हाला कळेल नक्की वारकरी इथं कशी येते ती जाते ती, इथला प्रवास कसला असतो खतरनाक. इथं तुम्हाला बघायला गेलं तर नदीचं पात्र एवढं वाढलं गेलंय ना, माणसाला इथं येणं जाणं सुद्धा शक्य नाही. आता घाण घुण सगळी आली बरं का हो. पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळं. ही बघा धबधबा कसला दिसतोय. लय अडचणीचा प्रवास आहे, पण वारी चुकायची नाही तसं म्हणते. तसं गेले 2-3 वर्ष झालं येतोय, आता बी येतोय. इकडल्या बाजूला रेस्क्यू करण्यासाठी पोलीस टीम ती वगैरे आहेत. तरी आता आम्ही चाललोया डायरेक्ट आळंदीच्या दिशेने. पाणी तुम्ही फक्त बघून घ्या एकदा किती पाणी आहे. हां, ती आहे दगडी पूल तिकडं. तिकडून आता आपल्याला तसंच जायचं आहे इकडल्या दिशेला आळंदीकडं. सध्या चाललोय आम्ही. धन्यवाद.